डिजिटल पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांना नवे प्लॅटफॉर्म संघटनेची वज्रमूट सोलापूर शहर आणि जिल्ह्यात डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांची संख्या लक्षणीय आहे युट्यूब वेबसाईट ब्लॉगर बातम्या प्रसारित करून अनेक राजकीय नेत्यांना प्रवाहात आणण्याचं कार्य डिजिटल पत्रकार करतात युट्यूब वेबसाईट ब्लॉग क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांनी आज दंड थोपटले रविवार दिनांक सतरा मार्च रोजी दुपारी शासकीय विश्रामगृहात बैठक संपन्न झाली बैठकीत डिजिटल क्षेत्रात काम करणारे पत्रकार आणि कॅमेरामन मोठ्या संख्येने हजर होते सर्वांनी एकत्रित येऊन राज्य पातळीवर डिजिटल पत्रकार संघाची स्थापना केली डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांना दुय्यम दर्जा देऊ नये पत्रकारिता क्षेत्रात सन्मान मिळावा त्यांच्या कुटुंबाला आर्थिक हातभार कसा लावता येईल या सर्व बाबींवर विचार विनिमय बैठकीत झाला बैठकीच्या अध्यक्षस्थानी जमीर शेख यशवंत पवार इरफान शेख शेख बबलादी इरिया सिद्दीकी उपस्थित होते प्रस्तावित अक्षय बबलादी यांनी केले तर अध्यक्षीय भाषण यशवंत पवार यांनी केले जमीर शेख इरफान शेख आणि या सिद्दीकी यांनी मनोगत व्यक्त करताना डिजिटल पत्रकारांसाठी स्थायी कार्यालय उपलब्ध करून देणे पत्रकार परिषद घेण्याची व्यवस्था करणे पत्रकारांना आरोग्यविषयक सुविधा पुरवणे पत्रकारांच्या पाल्यासाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे कायदेशीर बाबींचा अभ्यास करून घेणे विविध राजकीय नेत्यांच्या पत्रकार परिषदा उपलब्ध करून देणे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे वार्तालाप आयोजित करणे आदी कामकाज करणार असल्याची माहिती दिली सोलापूर शहर आणि जिल्हा डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांनी आणि कॅमेरामन यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून नवीन संघटनेला शुभेच्छा दिल्या डिजिटल पत्रकारांसाठी नवनव्या योजना राबवण्यात आम्ही देखील हातभार लावू खंबीर साथ देऊ असे आश्वासन दिले यावेळी श्रीनिवास बोगा गुरुनाथ कोळी सिद्धलिंग नवले प्रदीप कुमार शिंदे अजमेर शेख बंदेनवाज शेख सादिक मुजावर अकीब मडकी मोहसिन बागवान सद्दाम शेख उजेब इनामदार शिवानंद एरटे सागर इप्पलपल्ली आशिष भूदत्त सादिक शेख विश्वनाथ जिराजदार सैफन शेख नागार्जुन राऊ शहाणवाज शेख इब्राहिम मुजावर इम्रान सय्यद विजयश्री गुळवे मोहसिन कोतकुडे प्रसाद जगताप साकेब शेख प्रसाद दिवांजी वाहि शेख सह आदी डिजिटल पत्रकार संघटने मोठ्या संख्येने उपस्थित होते सोलापूर शहर व जिल्ह्यातील दैनिक युट्यूब साप्ताहिक मासिक असतील आणि पत्रकार जे ऑन फील्ड काम करतात अशा पत्रकारांना एक चांगल्या प्रकारे संघटना भेटावी म्हणून सोलापूर डि डिजिटल पत्रकार संघ या ठिकाणी स्थापन करण्यात आले एकंदरीत आपण बघितलं असेल की पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबाचा आरोग्याचा प्रश्न असेल शिक्षणाचा प्रश्न असेल त्याचबरोबर त्यांना भेड भेडसावणाऱ्या घराचा प्रश्न असेल किंवा अन्य त्यांच्या अडी अडचणींना त्यांना मदत करण्यासाठी त्यांना एकत्र करण्यासाठी या संघाची स्थापना करण्यात आले आहे आणि या पत्रकार संगीत संघात आज बऱ्याच पत्रकारांनी हजेरी लावली आणि आपण बघितलं असेल की सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये एका पत्रकाराने एक आणि दुसऱ्या पत्रकाराला दुसरा अशा प्रकारचं दुय्यम वागलू दिले जात आहे ते आपण कुठेतरी थांबवले पाहिजे यासाठी या संघाची स्थापना केली आहे आणि सोलापूर शहरात लवकर चांगल्या पद्धतीने या संघाचं काम सोलापूर शहर आणि जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात होईल अशा प्रकारची मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो सोलापूर शहरातील युट्यूब व पोर्टलच्या पत्रकारांसाठी विमा योजना आरोग्य योजना तसंच यूट्यूबच्या पत्रकारांना केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या योजनेचा लाभ दि, मिळवून देण्यासाठी आज डिजिटल पत्रकार संघटना म्हणून एक नवीन संघटनेची या ठिकाणी स्थापना करण्याचे निर्णय घेतलेला आहे ज्यामध्ये दे, दैनिक साप्ताहिक यूट्यूब पोर्टल व सर्वच मा माध्यमांच्या प्रतिनिधींना घेऊन आम्ही लवकरच डिजिटल पत्रकार संघटना स्थापन करत आहोत डिजिटल पत्रकारांचे जे मूलभूत अडचणी आहेत मूलभूत प्रश्न आहेत ते प्रशासन दरबारात मानून अशा पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत